नमस्कार मित्रांनो, विद्यार्थ्यांनी काढले शिक्षकाचे स्केच. फोटो हाती धरताच शिक्षकाचा आनंद गगनात मावेनासा झाला. एका सेकंदातच चेहऱ्यावरील हावभाव झाले चेंज. व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला RG Marathi news channel subscribe करून घ्या. शाळा म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्यातील जिव्हाळ्याचा काळजाचा विषय. प्रत्येकाच्या आयुष्यात शाळेचे एक वेगळेच स्थान आहे. शाळेच्या आठवणी कायम मनात जिवंत असतात. शाळेचे मित्र, शाळेचे शिक्षक कायमच आठवणीत राहतात. शाळेत केलेल्या गमती, भांडणे हे सर्व काही मनात घर करून राहतात. सोशल मीडियावर शाळेचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. हे व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकदा शाळेच्या आठवणी आपल्या प्रत्येकाच्या ताज्या होतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक विद्यार्थी त्याच्या शिक्षकाला त्यांचे स्केच भेट म्हणून देताना दिसत आहे. हे स्केच पाहून शिक्षक भारावून जातात आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच हास्य उमलते. हा व्हिडिओ पाहून काही लोकांना शाळेतील त्यांचे आवडते शिक्षक नक्कीच आठवतील. हा viralvideo एका शाळेतल्या वर्गातील आहे. वर्गात शिक्षक शिकवत असतात आणि विद्यार्थी बेंचवर बसलेले दिसतात. अचानक शिक्षक एका विद्यार्थ्याजवळ येतात, तेव्हा अचानक विद्यार्थी बॅगमधून एक फोटो काढतो आणि उलटा फोटो त्यांच्या हातात देतो. जेव्हा शिक्षक फोटो पालटून पाहतात तेव्हा त्यांना त्यांचा सुंदर स्केच त्यावर काढलेला दिसतो. हे पाहून त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव क्षणात बदलतात आणि रागीट चेहऱ्यावर आनंद उमलतो. त्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. शिक्षकांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून विद्यार्थ्याला सुद्धा खूपच आनंद होतो. शेवटी शिक्षक स्केच काढलेला फोटो वर्गातील इतर विद्यार्थ्यांनाही दाखवतात. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. या विद्यार्थ्याने हुबेहूब शिक्षकांचे अप्रतिम असे स्केच काढलेले आहे. हा विद्यार्थी स्केच काढण्यात पारंगत असावा. असं म्हणतात की कलेने माणसं जिंकता येतात, हे मात्र अगदी 100% खरं आहे आणि त्याचंच हे उत्तम उदाहरण. हा व्हिडिओ IE Sims या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओवर अनेक युजर्सनी छान प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजर्सने लिहिलंय, शिक्षकांच्या चेहऱ्यावरील भाव कसा बदलला. तर एका दुसऱ्या युजर्सने लिहिलंय, शाळेतील शिक्षकांची कुठेच तोड नाही. आणखी एका युजर्सने लिहिलंय, व्हिडिओ पाहून मला माझ्या आवडत्या शिक्षकांची आठवण आली. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटलं ते तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.